नमस्कार सर, आपलं नाव सर?
नमस्कार. दीपक जगन्नाथ पाटील, राहणार उंटावद, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
हां, ओके. अ, सर, अ, आपल्याला मिल्क चार्जर वापरून किती दिवस झाले?
मला दोन महिन्यापासून वापरतोय मी.
दोन महिन्यापासून वापरताय.
हो.
अ, सर, वापरण्याचं कारण काय?
दुधात पण वाढ झाली.
नाही, कारण कारण जे वापर जसं तुम्हाला काय वाटलं मिल्क चार्जर वापरावं तुम्ही?
कारण म्हणजे मी अगोदर यूट्यूबवरती व्हिडिओ बघितलेले होते, तेव्हा बघितलं की त्याचा म्हणजे प्रोडक्ट चांगला आहे, त्यामुळे मी वा यूज केले त्याला आणि त्यामुळे ऑर्डर दिली तुम्हाला.
हां हां, ओके ओके. तुम्हाला काय बदल, म्हणजे काय जनावरांमध्ये काय बदल वाटला? म्हणजे पहिले या म्हशीला काय समस्या होती तुमच्या बाजूला उभी ती?
हे म्हशी ही म्हशी आहे ना, दोन महिन्यापासून म्हणजे म्हणजे माझ्यावर येत नव्हती, त्यामुळे ती खाऊ घातलं आणि आठ आठ दिवसात माझ्यावर आली.
हां हां, आठ दिवसात मांजर आहे.
बिलकुल आठ आठ दिवसात.
आणि किती दिवसापासून मांजर नव्हती?
दोन वर्ष झाले.
दोन वर्षापासून मांजावरच नाही फक्त.
हां, फक्त दूध होत होतं, औषध सोडलं, सर्व काही केलं, गोळ्या पण खाऊ घातल्या, पण काही प्रॉब्लेम म्हणजे रिझल्ट भेटत नव्हता.
ओके ओके. चक्क पण दोन वर्षात ती दूध कंटिन्यू देत होती, फक्त मांजावर येत नव्हती.
हां, दूध कंटिन्यू दिलं दोघं माझ्यावर येत नव्हतं.
ओके, मग ती तुमची आठच दिवसात.
बिलकुल आठच दिवस, आठव्याच दिवशी रिझल्ट भेटला मला.
ओके ओके. तुम्ही असं म्हणजे चाऱ्यासोबत काय मिल्क चार्जर किती प्रमाण दिलं?
मी शंभर एम एल सकाळी शंभर, संध्याकाळी शंभर.
शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम. मग कशात मिक्स करून द्यायचे का?
हो, दानमध्ये आपण जे ढेप खाऊ घालत होतो त्याच्यात टाकत होतो.
हां, त्याच्यात टाकायचे.
हो.
मग कि किती वेळ भिजवून टाकायचे?
म्हणजे टाकत सकाळी म्हणजे धुण्याच्या अगोदर पंधरा मिनटं अगोदर म्हणजे हां बस.
पंधरा मिनटं अगोदर क खाऊ घालायचे. ओके. तुम्हाला अजून काही याच्यात इतर काही बदल वगैरे?
आणि दुधात पण वाढ झालेली.
दुधात वाढ झाली, कितीने वाढ झाली?
हो, एक लिटर. याच्यात याच्यात नाही झाली.
एक लिटरने वाढ झाली.
आणि ही जेव्हा आहे ना म्हणजे मला लागली की लगेच बंद व्हायची,
हां, म्हणजे गर्भ धारणा घ्यायची नाही.
गर्भधारणा केली.
मग आता तिचा ट्यूब वगैरे सक्सेस आहे
हां, सक्सेस आहे. आणि लगेच म्हणजे दूध लगेच बंद व्हायचं तिचं.
ट्यूब मारल्यावर
हां, एकच एक टायमच होऊन जायची ती.
एक टाईम. मग आता दोघ्या टायमाला दूध देते.
आता दोघं टायमा एक एक लिटर देते, नाही तर ती एकच टाईम म्हणजे दूध द्यायची.
ओके, म्हणजे ओके. पहिले तुम्ही बऱ्याच पावडर खाऊ घातल्या, तुम्हाला असं काही?
हो, बेसमेंट गोल्ड पण यूज केलेलं आहे मी.
ओके, मग त्याच्यात काय फरक व्हायचा?
नाही नाही, म्हणजे दुधात तर वाढ नाही व्हायची, पण माझ्या यायची.
हां,
पण मी ह्यावर्षी ते केलं, पण याच्यात दुधात मला वाढ भेटली.
वाढ भेटली, दुधात वाढ झाली.
हो.
ओके. म्हैस काही असं असं काही रागीट स्वभाव वगैरे नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही, एकदम शेण पण एकदम कोरडं शेण येते.
शेणात काय बदल झाला सर? शेण एकदम कोरडं आहे.
हो.
काही वास वगैरे तुम्ही मला म्हणत होते की?
हां, मक्यापासून जो मक्काचा भरडा खाऊ घातला त्याच्यापासून जो वास येतो याच्यापासून काहीच नाही वास.
हां हां, नाही.
नाही.
ओके, चारा पूर्णपणे व्यवस्थित खाता.
हो.
अ, बरेच लोक, गावातले लोक असं म्हणतात सर की मिल्क चार्जर महाग आहे, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां, मा नाही, महाग आहे, कॉस्टली आहे थोडं, पण रिझल्ट आहे त्याचा.
हां, रिझल्ट आहे.
हो.
आता मला सांगा, याच्या पहिले जो दवाखान्याचा तुमचा खर्च झाला?
नाही नाही, काहीच नाही अजून. म्हणजे मी काय सांगतो, म्हणजे जो मला माझाचा जो प्रॉब्लेम होता तो एकदम प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला एकदम.
हां, पूर्ण सॉल्व्ह झाला. दोन वर्षात जी म्हैस मांजावर आली नाही ती आठच दिवसात मिल्क चार्जर खाऊ घातल्यावर, आठव्या दिवसात ती मिल्क चार्जर खाऊ घातल्यावर मांजावर आली.
आठ बिलकुल आठ आठव्या दिवशी लगेच माझा
ओके, म्हणजे तुम्ही पूर्णपणे मनापासून
संमत आहे. त्यामुळे तर मी लगेच दुसरी ऑर्डर दिली ना,
दुसरी ऑर्डर दिली. बरोबर बरोबर. ओके, दाब संपण्याच्या अगोदर दिली.
मग ती पण संपण्याच्या अगोदर. हां,
बरोबर. ओके सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की जे ढोरं वापरताय
की त्यांनी पण वापरायला पाहिजे
फक्त मिल्क चार्जर, पण त्यांनी ढोरांची पण ठेवण
का. हां, ढोरांची पण काळजी आणि निरोगी ढोरं असतात, काही कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे.
निरोगी. ओके. एवढ्या अ, दोन महिन्याच्या याच्यात तुमचे ढोरं काही आजारी वगैरे काही पडले?
नाही नाही नाही, काहीच नाही,
नाही, काहीच नाही, कुठलाच आजार?
कुठलाच काही प्रॉब्लेम नाही,
ओके, तुम्ही समाधानी आहे?
बिलकुल समाधान
ओके सर, अ, तुमचं नाव आणि गाव जर मी काही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जर यूट्यूबला टाकला तर तुम्ही सहमत आहे?
संमत आहे. हो.
ठीक आहे. तुमचं नाव परत एकदा सांगा आणि नंबर परत एकदा सांगा.
माझं नाव दीपक जगन्नाथ पाटील, राहणार उंटावद, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
हां,
मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी चौतीस त्र्याऐंशी पंच्याऐंशी.
okay, thank you sir.
Okay sir, thank you.